मला आता होळजवळ आल्यावर एक बातमी कळाली. आपल्या मराठा समाजाचं पोटतिडकीनं काम करणाऱ्या एका पोराला अपहरण करून त्यांनी नेलं आणि मरणाचं हाणलं असं मला कळालं. आता ते खरं आहे खोटं आहे मी पक्का माहिती घेतल्याशिवाय सांगत नाही, पण त्या लेकराला मारल्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे त्याच्या. जर तसं झालं तर त्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब होणार, तुमच्याही घरातल्या त्या डोळ्यात पाणी येणार. तुला आणखीन तरी सांगतो, तू नीट राह. जर ते खरं असेल तर त्या सोलापूरच्या मान्य SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला या केज नगरीतूनच सांगतो, देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो, तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय. जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पुरं सरकार घातल्याशिवाय शांत नाही बसणार. जर का मराठ्यांच्या पोराचा संयम सुटला, हे आमदार फमदार हे तर सोडूनच द्या, पण तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात हे मराठे राहू देणार नाही. तिथं येणार, तिथं घोंगडी बैठक होणार.